श्री समर्थ स्तोत्र ओम श्री अक्कलकोट स्वामीसमर्थाय नम ओम नमो श्री गजवदना गणराया नंदना विघ्नेशा भवभयहरणा नम नमाजे जय साष्टांगी नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सुख निदान सद्गुरुराया स्मरुनि त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली थोरऋषी मुनि संतजन बुधगण आणि सज्जन तया नमन, श्री नमन ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुनी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्या तुमचे गावया आता करतो मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मातापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही सारचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दडीच्या वनी स्वामी प्रकटले वारुळातून तोड्याच्या निमित्ताने कुर्राडीचा धाव बसून त्याचा राहिला कायमचा वर व्रण आगडी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुवेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भान काश्यपगोत्र गोत्र मेन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देवदाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी कर्णीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेशी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरूनी पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळ वेड्याशी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजींच्या गावात का काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून अनंतलीला दाखविल्या तेज पुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे अजानुबाहू कोपीन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोट चे चौथे अवतार दत्तात चे। तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले पहिले दत्तात्रेय दुसरे श्रीपाद वल्लभ नृस्य सरस्वती हे तिसरे नाव शुभ गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्तस्थान तेथे हो साक्षात्कार पहावयासी येती चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गूढ लीला करुनी भक्तांशी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणांशी स्वामी सर्वसाक्षीस उदार साक्षात दत्तांचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची के, सेवा केली त्यांची कुडे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळाली पुण्यराशी मिळाल्या तत्पुरुषाची करणी अगाध वाणी गुड निर्विवाद झाल्या कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना कोण कोणाला पादुका दिदल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पाया पायातल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या ज्या त्यांनी अनेकदा सर्व साक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्मा ब्रह्मज्ञानी म्हणून हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्या हुनी मृदू हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर भक्तांसाठी परमोदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासल सर्वसृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐशी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणुनी मिठी गातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरदहस्त ठेवा मस्तकी संसार तारपे पोळलो भारी दूर करा ही दुःखे सारी तुमच्या वीण माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणापाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐशी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या भाग्यवान लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एक मुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे आतर्क्य अलौकिक जगावेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पा सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरीबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रम्हात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसर्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंत काळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निले गावाबाहेर दिले दर्शन भाऊ साहेबांशी ऐसा यती दत्त दिगंबर संपवून आपुला अवतार निजधामागेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली हल अन्नपाणी ही सुचेना गावोगावीची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या सासरू नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त झाले अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पावले आपणही बंदुया नम्र होऊन त्यांचे चरणी कळकळणे करूया विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी का मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून नामाचे होते विस्मरण क्षमा याची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे वावे जीवन ऐहिक धनदौलत मिळावी मिळावे पुत्र गृह गृहसोख्य आणि वाहन सुख सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तो पायी शरण दत्तराया दयाधना मी एक मानवसामान्य तुमची सेवा नित्य पडावी करावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभराम नवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि कक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐशी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व सत्य सत्य वाचाही ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ ओम शुभमू शांति शाहि E